शिवसेना उपजिल्हाप्रमुख किशोर बावरकर यांच्या नेतृत्वात महावितरण कंपनीला धडक मोर्चा. नवीन वीज मीटर, पोस्टपेड किंवा प्रीपेड मीटर विरोधात. पाचोरा व भडगाव शहर व तालुक्यात महावितरण कंपनीच्या ठेकेदारांकडून स्मार्ट मीटर लावण्याच्या अनागोंदी कारभार सुरू असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. सुप्रीम कोर्टाने ग्राहकांच्या परवानगीशिवाय स्मार्ट मीटर लावण्यास मनाई केलेली असताना ठेकेदारांकडून गोरगरीब आणि सर्वसामान्य नागरिकांच्या घरी जबरदस्तीने मीटर बदलले जात आहेत. याबाबत महावितरणाच्या ठेकेदारांना विचारणा केली असली तरी कोणतेही ठोस उत्तर दिले नाही. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार केवळ तांत्रिक बिघाड किंवा ग्राहकांच्या तक्रारी असल्यास स्मार्ट मीटर लावण्याची परवानगी आहे. तसेच मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी विधानसभेत जबरदस्तीने स्मार्ट मीटर लावण्यास विरोध दर्शविला होता. मात्र ठेकेदार आपल्या आर्थिक फायद्यासाठी सरसकट मीटर बदलत असल्याचा आरोप होत आहे. यामुळे ठेकेदारांचा हा प्रकार महसूल वाढवण्याचा डाव आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तरी हे सदरील स्मार्ट मीटर पाचोरा भडगाव तालुका तसेच पाचोरा भडगाव शहरी भागात कुठेही स्मार्ट मीटर लावू नये. तसे केल्यास आम्ही शिवसेना पाचोऱ्याच्या वतीने महावितरण कंपनीच्या ठेकेदारांच्या स्मार्ट मीटर बळजबरीने बसविण्याच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात आता पुन्हा शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ. निवेदन देता वेळेस उपस्थित होते उपजिल्हा प्रमुख शिवसेना किशोर बावरकर, शहर प्रमुख सुमित सावंत, जनसेवक बंडूभाऊ केशव सोनार, अनवर शेख, गोपाल भोई, भारत राजेश भैरू, अमन किसन झंझोटे, पंकज गोसावी, शेरू शेख, करण कंडारी, रोहन पवार, तसूद शेख, दीपक मिस्त्री, अल्ताफ खान, संदीप पाटील, विजूभाई आली, दीपक पाटील, नितीन पाटील, संदीप पाटील, शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज पाचोरा शिवसेनेच्या वतीने महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यात आलेले आहे. पाचोरा शहरात व भडगाव तालुक्यात, पाचोरा भडगाव दोघं तालुक्यांमध्ये जे स्मार्ट मीटर बसवण्याचं कामकाज चाललं आहे, त्याच्यामधून अनेक वेळा ठिकाणी गैरसमज निर्माण झाले आहे. कर्मचारी जातात की पहिले मीटर काढल्यानंतर की तुमचे मीटर फॉल्टी आहे, ते आपण तपासणी देऊ, अव्वाच्या सव्वा बिल येईल, तुम्ही वीज चोरी केली आहे, तेव्हा नागरिकांमध्ये घबराट असल्याचं वातावरण आहे. तर आपण साहेबांना एक विनंती केलेली आहे की आमदार साहेब अमेरिका गेलेले आहे, किशोरआप्पा पाटील हे पंधरा तारखेला पाचोऱ्यात आल्यानंतर महावितरणसोबत बैठक घेतील, त्यानंतर तुम्ही काय निर्णय घ्यायचा तोपर्यंत मीटर बसवण्याचं कामकाज त्यांनी बंद करण्याचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. आजपासून पाचोरा भडगाव तालुक्यात कुठलंही नवीन मीटर बसवण्यात येणार नाही. तरी सगळ्या नागरिकांना विनंती आहे, कुठेही पाचोरा शहरामध्ये असे प्रकार घडत असल्यास शिवसेना कार्यालयाशी संपर्क साधावा व हे मीटर बसवण्याला सर्वांनी विरोध करा. हे मीटर आजपासून पाचोरा शहर व भडगाव तालुका दोघं तालुक्यांमध्ये एकही मीटर बसवले जाणार नाही अशी साहेबांनी हमी आपल्याला दिलेली आहे.
माननीय आमदार किशोरआप्पा पाटील हे पंधरा तारखेला आल्यानंतर ते जो निर्णय घेतील महावितरणच्या बैठकीनंतर, त्यानंतरच हा निर्णय होईल. तोपर्यंत मीटर बसवण्याचं कामकाज बंद ठेवण्यात आलेलं आहे. कोणीही मीटर बसवला आल्यास त्याला तुम्ही नागरिकांनी विरोध करायचा व मीटर बसवू देऊ नका. काही अडचण आल्यास शिवसेना.